मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, Yeola.
S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण साताळी येथून. साताळी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी चिंतामण काळे बिनविरोध निवड झाली, तर व्हाईस चेअरमनपदी चिंदू सोनवणे यांची निवड करण्यात आली. सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या येवला तालुक्यातील साताळी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी चिंतामण बाबुराव काळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच व्हाईस चेअरमनपदी चंदूरावजी सोनवणे यांची निवड करण्यात आली. सहाय्यक निबंधक कार्यालयामध्ये य- पार पडलेल्या निवड प्रक्रियेत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक विजयसिंह राजपूत यांनी काम पाहिले. या प्रसंगी सोसायटीचे सर्व सदस्य, सभासद, ग्रामस्थ, अधिकारी उपस्थित होते. तसेच प्रमुख उपस्थितांमध्ये कोकाटे सर, पी के काळे यांची देखील उपस्थिती होती. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
सर्व संचालक मंडळांनी साथ दिल्यामुळं चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. पुढे संस्थेच्या कामामध्ये लक्ष घालेन.
सताळी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमन व्हाईस चेअरमनने रोटेशन ठरल्याप्रमाणे राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदावर आज पुन्हा चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड झालेली आहे. चेअरमनपदी प्रगतिशील शेतकरी चिंतामण बाबूराव काळे यांची तर व्हाईस चेअरमनपदी चिंदू काका सोनवणे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. साताळी विविध कार्यकारी सोसायटी या तालुक्यातील एक अग्रगण्य सोसायटी होती आणि आहे. होती यासाठी जिल्हा बँकेचं वाटोळं झाल्यामुळे नाशिक जिल्ह्यातल्या अनेक सहकारी संस्थांचं वाटोळं झालं आणि त्याची झळ प्रत्यक्षपणे शेतकऱ्यांना पोहोचलेली आहे. त्याचे अतिशय दुष्परिणाम शेतकऱ्याच्या शेतीवर आणि एकूणच सगळ्या संसारावर झालेला आहे. तरी देखील साताळी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे सचिव आणि संचालक मंडळाने ही संस्था खूप तग धरून ठेवलेली आहे. साधारणपणे चार ते पाच कोटीपर्यंतचे व्यवहार या संस्थेचे गेलेले आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज वाटप करणे आणि त्यांचं वसूल करणं, थोडंसं वसूल करणे अवघड होत चाललेलं आहे, परंतु तरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये वसुलही होत असतो आणि म्हणून ही संस्था अतिशय चांगल्या प्रगतीपथावर आहे. दोन्ही चेअरमन व्हाईस चेअरमन खरं तर हे दोघंही संचालक आहे आणि अतिशय प्रामाणिक दोघंही संचालक असल्यामुळे या दोघांना चेअरमन व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्या म्हणून आमच्या गावाच्या वतीने, सोसायटीच्या वतीने दोघांनाही मनापासून शुभेच्छा देतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.